ओम शांती. आज आहे अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस ची साकार मुरली. बाबा आज म्हणतात, मुलांनो, तुम्ही आतापर्यंत मला जे बोलावत होता आता तुमचं बोलावणं बंद झालेलं आहे. कारण आखिर वह दिन आया आज, ज्या दिवसाची तुम्ही वाट बघत होता तो दिवस येऊन ठेपलेला आहे. म्हणजे बाबा पुरुषोत्तम संगमयुगावरती मुलांना भेटण्यासाठी पोहोचलेले आहे. बाबा आज विचारतात, मुलांनो, <clears throat> असा जगामध्ये जय आणि पराजय या संबंधामधला कोणता खेळ आहे जो एकालाच नाही तर अनेकांना दुःखी करत असतो? तर बाबा म्हणतात की मुलांनो, तो खेळ आहे पत्ते, ज्याला हिंदीत जुवा म्हणतात. तो जो खेळ आहे तो जय आणि पराजय संबंधितला आहे, ज्यामध्ये खूप सर्वांची शक्ती वाया जात असते, खूप सर्वांची मनस्थिती खराब होत असते आणि कमावलेला जो पैसा आहे तोही व्यर्थ जात असतो. म्हणून बाबा सांगतात की तुम्ही तुमच्या संघाला खूप महत्त्व दिलं पाहिजे. दिवसभर असलेला संघ हा किती सकारात्मक आहे किंवा तुम्हाला खूप पॉझिटिव्ह शक्ती देणार आहे याच्यावर तुमचं जीवन आधारलेलं आहे. बाबा पुढे सांगतात की मुलांनो, यामध्ये कर्म तर वाईट होतच होतं, परंतु तुमचा सर्वात महत्त्वाचा अनमोल वेळ हा खूप व्यर्थ जातो. यापासून तुम्ही तुमच्या स्वतःची सांभाळ केली पाहिजे. आणि आजच्या मुरलीच्या आधारावर आजचं गीतच आहे, आखिर वह दिन आया आज. बघा, आपण अनेक जन्मा जन्मापासून बाबांच्या भेटीची वाट पाहत होतो आणि बाबांना द्वापार युगापासून तर कलियुगाच्या अंतापर्यंत आपण सतत भक्ती मार्गामध्ये वेगवेगळ्या रूपाने बोलावत होतो. बाबा म्हणतात, आता तुमची सुनवाई बस करा, मी तुमच्या जवळ आलेलो आहे. आता आपलं कर्तव्य आहे बाबांची तंतोतंत श्रीमत पालन करून बाबांच्या कर्मावरती प्रत्येक पाऊल देऊन कर्म करणं. बाबा म्हणतात, मुलांनो, नातेसंबंधी, देह आणि देहाचा परिवार यांचाही तुम्हाला उद्धार करायचा आहे. कारण उद्या चालून ते सर्व नातेसंबंधी आपल्याला दोष देऊ शकतात.
तुमच्यावरती त्यांचा एक टोपरा असू शकतो की ह्या धर्तीवर भगवंत आले, सर्व मनुष्यात्म्यांची गती आणि सद्गती केली, सर्वांना मुक्ती आणि जीवनमुक्तीचा वरसा दिला, परंतु आम्ही मात्र त्यापासून वंचित राहिलो. आणि आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की भारतवासी याचा अर्थ आपण सर्व भारताचे नागरिक आहोत, तर सर्व भारतीय मध्ये राहणाऱ्या लोकांना बाबांचा संदेश देणं आणि बाबांकडनं मिळालेली प्राप्ती, त्याचा वरसा त्यांना त्याचा जन्मसिद्ध अधिकारी बनवणं हे आपल्या सर्व ब्राह्मणांचं कर्तव्यच आहे. बाबा सांगतात की जो काही तुम्हाला थोडाफार पेपर विघ्न येत असतात, तुमच्या जीवनासमोर छोट्या छोट्या अशा काही गोष्टी येतात की ज्या गोष्टींमुळे तुमचा मनस्ताप होतो, तुमचं मन हे कधी कधी कमजोर बनतं, परंतु त्या सर्व गोष्टींना बुद्धीमध्ये ठेवत असताना तुमच्या मनात हे लक्ष असलं पाहिजे की हा आमचा पूर्वजन्मांचा हिसाब किताब आहे आणि तो आपल्याला खुशी खुशीने चुकतू केला पाहिजे. कारण हा विश्वाचाही नियम आहे, जे घेतलेलं आहे ते आपल्याला जसं आहे तसं द्यावं लागतं. जसं बाबांनी मध्य मुरलीमध्ये सांगितलंय की मुलांना पाच प्रकृतीचं शरीर बनलेलं ते देह सोडताना पाच प्रकृतीच्या तत्वाला आहे त्या रूपात, आहे त्या स्वरूपात त्याला द्यावं लागतं. अर्थात जन्म घेतल्यानंतर मृत्यूपर्यंत किती पाप केले, किती विकर्म केले, किती चुका केल्या, तरी मात्र लास्ट शरीर सोडत असताना आपल्याला पाचही प्रकृतीच्या तत्वाची पूजा करून शुद्धीकरण करून त्या तत्वाला ते शरीर त्या स्वरूपात द्यावं लागतं. अर्थात हा कायदाच आहे, ज्याच्याकडनं जशी वस्तू किंवा साधन घेतलं ते रिटर्न देताना त्याच रूपामध्ये ते दिलं पाहिजे. अर्थात एखाद्याकडनं आपण एखादी उधारी जर घेतली असेल आणि तिच्यासाठी जर खूप उशीर लागत असेल तर ती देताना मात्र पुन्हा जशी आहे तशी द्यावी लागते. तसाच हा एक हिसाब किताबाचा भाग आहे. पूर्वजन्मांमध्ये जर कुणाला आपण दुःख दिलं असेल, कुणाला त्रास दिला असेल, कुणाला हिनवलं असेल, कुणाकडनं काही घेतलं असेल, जर रिटर्न देणं बाकी असेल तर ते कधी ना कधी आपल्याला पूर्ण केल्याशिवाय आपला हा हिसाब पूर्ण होत नाही. मग ती आत्मा आपल्या संपर्कामध्ये कुठल्या ना कुठल्या नात्याने येईल आणि आपला हिसाब किताब पूर्ण करेल. हा कायदाच आहे. म्हणून आपण कोणत्याही गोष्टीमध्ये कमजोर न होता हीन भावना न ठेवता तो राहिलेला हिसाब किताब आपण पूर्ण जरूर करायचा असतो. यासाठी बाबा सांगतात, मुलांना तुम्हाला बाबा एक एक सेकंदामध्ये जो अविनाशी ज्ञानरत्नाचा खजाना देत आहे तो खजाना तुम्ही तुमच्याही बुद्धीमध्ये भरा आणि इतरांनाही नेहमी दान करत राहा. आपल्या झोळीमध्ये जर ज्ञानरत्न रत्न राहिले तरच आपण दुसऱ्यांना हे ज्ञानरत्न वाटू शकतो. बाबा म्हणतात जगामध्ये एकच श्री श्री आहे, म्हणजे श्रेष्ठ ते श्रेष्ठ एक परमात्माच आहे आणि त्यांच्या श्रीमतानुसार चालून आपल्या सर्वांचं जीवन श्रेष्ठ ते श्रेष्ठ बनवायचा पुरुषार्थ करायचा आहे. लवकरात लवकर आत्मा सतोप्रधान कशी होईल आणि वेळेच्या अगोदर माझ्या आत्म्याची कर्मातीत अवस्था कशी होईल याचा नेहमी तुम्ही पुरा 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 पुरुषार्थ केला पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे. बाबा सांगतात त्याचा पुरुषार्थ आहे दिवसभर कर्म करत असताना मी आत्मा आहे किंवा मी ज्याला पाहत आहे ती पण आत्मा आहे. ज्या ज्या गोष्टीकडे तुमची नजर जाईल आत्मा आत्मा ही स्मृती जेव्हा आपली पक्की राहील तेव्हा आपल्या दृष्टीतला दोष हा निघून जाईल. बाबा पुढे वरदानामध्ये सांगतात, मुलांना सर्वांच्या प्रती शुभ भावना श्रेष्ठ भावना जे धारण करतील त्यांचीच बुद्धी स्वच्छ आणि शुद्ध बनेल आणि तेच खरे ह्या जगामध्ये हंसासारखे पवित्र आणि शुद्ध राहतील. हंस काय करत असतो? नेहमी पाणी आणि दुधाला वेगळं करत असतो. ज्याची बुद्धी हंस बुद्धी आहे तो नेहमी नकारात्मकतेला सोडून सकारात्मकतेला धारण करेल. एखाद्याचे अवगुण, त्रुटी, कमी याला तो दुर्लक्ष करेल, दूरदृष्टी करेल आणि त्याच्यामधले गुणच शोधेल, म्हणजे त्याची गुणग्राही दृष्टी असेल. आणि ज्यावेळेस तो गुण शोधायला लागेल किंवा त्याच्या दृष्टीमध्ये गुण यायला लागतील तेव्हा तो कमी वेळामध्ये गुणांचा सागर किंवा मास्टर गुणांचा गुलदस्ता बनू शकतो. बाबा सांगतात की तुमचं धर्म आणि कर्म हेच आहे. सर्वांचे गुण बघा, सर्वांचे गुण वर्णन करा, तरच तुम्ही गुणग्राही बनू शकता. आणि जर तुमच्या समोर अशी एखादी विपरीत बुद्धीवाली जरी आत्मा आली तरी तुमचं कर्म आहे की अकल्याण आत्म्यांचंही कल्याण करून देणं. यासाठी तुमची दृष्टी, वृत्ती आणि कृती ही सर्वश्रेष्ठ असणं गरजेचं आहे. तुमच्याकडनं सर्वांना चांगली भावना आणि शुभ भावना जाणं हे गरजेचं असतं. तुमच्याकडनं बाबा सांगतात सर्व अपेक्षित आहे, कारण तुम्ही हंस आहात ना. मग सर्वांची अपेक्षा आहे की ते आम्हाला चांगल्या दृष्टीने बघतील, आमच्याकडे चांगला दृष्टिकोन ठेवतील. ह्या लक्षाने जर आपल्याकडे लोक पाहत असतील तर आपलं कर्म देखील तसंच स्वच्छ आणि शुद्ध असणं गरजेचं आहे. आणि अशी आत्मा सर्वांचीच प्रेमी, सर्वांची स्नेही आणि सहयोगी सुद्धा बनून राहील. बाबा म्हणतात की अशी तुम्ही प्रेमाची गंगा बना की जी त्या प्रेमसागरामध्ये जेव्हा जाऊन पोचेल तेव्हा ते सागर आणि नदी याच्यामधलं काही अंतर राहणार नाही. याचा अर्थ जरी एक गागरीचं रूप असलं तरी ते गागरीचं रूप न ठेवता आपल्या स्वतःला एक मास्टर सागराचं रूप बनवायचं असेल तर आता तुम्ही प्रेमाची गंगा बनणं काळाची गरज आहे. ओम शांती.